लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळालं की भावनाला आनंदीची खूप आठवण होत असते. गणपती उत्सव सुरू असतो आणि हे सिद्धू जाणतो. त्यामुळे सिद्धू भावनाला सरप्राईज देण्यासाठी आनंदीला घेऊन येतो. आनंदीला बघून भावना फार खुश होते. ती सिद्धूच्या आणखीनच प्रेमात पडते. त्यानंतर आनंदीला पाहून मात्र आजी आणि निलांबरी रेणुकाचे कान भरतात. रेणुका, तुला ही भावना अत्यंत चांगली वाटू लागलेली आहे, तर ही एक नंबर पाताळयंत्री बाई आहे. तर हिने सिद्धूला तर आपल्यापासून तोडलेलेच आहे, पण आता या आनंदीला इथे आणून हिला काय साध्य करायचं आहे काय माहीत. ही आपली नात अजिबात नाही आहे आणि हे सिद्धूला कळतच नाही आहे. असा भावनाबद्दलचा सगळा द्वेष आजीने आणि निलांबरीने रेणुकाच्या डोक्यामध्ये भरलेला असतो. काय आता रेणुका जो भावनाला सपोर्ट करायला लागलेली आहे तो आता बंद करणार का, आणि ती सुद्धा आता भावनावरचा विश्वास तोडून टाकेल का, हे बघणं खूप रंजक ठरेल. इकडं जयंतने माधवची पूर्ण हिस्ट्री काढायला सुरुवात केलेली आहे. माधवला सुद्धा संशय आलेला आहे की जयंत विचित्र वागत आहे, तर मला आता अलर्ट राहायला हवा आहे. जयंतने माधवला त्याच्या आश्रमामध्ये आरतीसा गणपती विसर्जनासाठी आमंत्रित केलेलं असतं. तिथं गेल्यावर जयंत डॉक्टर माधववर किडनॅप करण्याचा प्रयत्न करतो आहे. तो एकाला फोन करून माधवला गुंगीचं औषध देऊन किडनॅप करणार असतो, पण माधव त्याच्याशी दोन हात करून आपली स्वतःची सुटका करून घेतो आहे. इकडे जयंतने आता फोन करून सांगितलेलं आहे की हा माधव मला पाहिजे आहे, कसल्याही परिस्थितीत तो मला आजच्या आज हवा आहे. आणि हे सगळं चोरून जान्हवी ऐकते आहे. जान्हवीला आता खात्रीच पटलेली आहे की जयंतला दिसू लागलेला आहे, कारण की जयंतचं वागणं पूर्ण विचित्र झालेलं आहे. तो आता डॉक्टर माधवला त्रास देतो आहे. काय जयंत आता डॉक्टर माधवच्या जीवाचं काही बरं वाईट करेल का, जान्हवी आता जयंतला सगळं खरं खरं सत्य सांगेल, हे बघणं खूप रंजक ठरेल.